म्हणजे मी म्हटलं नको ती गडबड गडबड, कारण माझं वय जास्त आहे, भाऊ भावाची बायको पण जास्त आहे.
मी हिंदी सिरियल केली, पिक्चर्स केली, पण मला मराठी सिरियल करायला जास्त आवडतं.
मी तुझ्याबरोबर होते, मी तुझ्याबरोबर होते, मी तुझ्याबरोबर होते. समोर बघतो तर मोहन वाघ उभे होते.
कपमान वगैरे असं उर्मटपणानं आम्ही हाकबीक मारत नाही, कारण तेवढे आम्ही मोठे नाही आणि झालो तरी बोलणार नाही.
मराठी सिनेविश्वात अशा बऱ्याच अभिनेत्री आहेत ज्या गेली काही दशकं या क्षेत्रात काम करतायत, तर आजही त्यांचं नाणं तितकंच खणखणीत वाजतं. वयाची 70 पार केल्यानंतरही या अभिनेत्री तितक्याच जोमानं काम करताना दिसतात. पाहूयात मग कोण आहे त्या अभिनेत्री. usha nadkarni. अभिनेत्री usha nadkarni या अनेक वर्षांपासून मालिका आणि चित्रपटांमध्ये काम करतायत. त्यांची खाष्ट सासूची ओळख आजही कायम आहे.
70वा वाढदिवस सुद्धा माझ्या भावानी मला म्हणाला घरी ये, आईच्या घरी होते मी, तर म्हणजे मी शूटिंगवरनं यायची होती तेव्हा आमची खुलता कळी खुलेना सिरियल चालू होती. तिकडे सुद्धा सेटवर एवढा मोठा बुके, चॉकलेट्स हे सगळं वगैरे दिलं, तिथेही मस्त साजरा केला. भाऊ म्हणाला इथे ये, त्यांनी सगळ्या खिडक्या बिडक्या लावून घेतल्या होत्या, आतमध्ये सॉलिड डेकोरेशन केलं होतं, माझे कधी कधीचे फोटो लावले होते, माझी कात्रणं लावली होती. हो, आणि मी दरवाजा उघडला असंच झालं होतं माझं, म्हणजे अनपेक्षित होतं. माझ्या भावानी माझ्या आईचं सुद्धा 70, 75, 80 तिची तुला केली होती. भाऊ माझा खूप.
78 वर्षांच्या उषाताई आजही खूप उत्साही आणि कामसू आहेत. vandana gupte. आपल्या अभिनयासाठी आणि अवलीपणासाठी प्रसिद्ध असणाऱ्या अभिनेत्री म्हणजेच vandana gupte.
मी खूप लवकर नाटकात काम सुरू केलं आणि सतत नाटकात होते. तेव्हा प्रत्येक नाटकाचं एक कुटुंबाचे कुटुंब माझं अख्खं अजून पहिल्यापासूनचं जवळीक आहे. म्हणजे मी पहिलं पद्मश्री धुंडीराज केले, त्यातल्या दोघी तिघी जणी अजून आम्ही मैत्रिणी आहोत.
अजूनही भेटणं होतं?
अजूनही भेटणं होतं फोनवरती. आता तर व्हॉट्सअपमुळे तर आणखी जास्त माहितीचं झालं आहे की काय चाललं आहे कोणाच्या आयुष्यात. शाळेतल्या मैत्रिणी अजून हुजूरपागेच्या वगैरे भेटतात पुण्याला. आणि आता सगळ्यांना कौतुक वाटतं माझं की नाव कमावलं आहे आणि लोकांच्या समोर आले, त्यामुळे आम्हाला त्याचा अभिमान वाटतो. आत्ता मी अमेरिकेचा जर दौरा केला तेव्हा खूप शाळेतल्या भेटल्या, हुजूरपागेतल्या, नंतर छबिलदासला इथे आम्ही होतो त्या भेटल्या, रुईयाच्या भेटल्या, म्हणजे असं खूप असं भेटल्या. पण असे घट्ट मैत्रीण म्हणशील तर सगळ्याच एकमेकींच्या ज्या आहेत त्या सगळ्या मैत्रिणी सगळ्यांच्या झाल्या असं झालं.
72 वर्षांच्या वंदनाताईंमध्ये आजही तो अवलीपणा कायम आहे. नयना आपटे. विनोदी भूमिकांसाठी प्रसिद्ध असणाऱ्या अभिनेत्री म्हणजेच नयना आपटे. नयना आपटे देखील आजही सिनेविश्वात कार्यरत आहेत.
सांगे ना तर मला सर्व प्रकारच्या भूमिका करायला आवडतात, पण माझ्याकडे जास्तीत जास्त विनोदाची झालर असलेल्या भूमिका येतात.
कारण माझा एक कल आहे, म्हणजे माझा काम करण्याचा एक साधारण तसा कल आहे की माणसाला आनंद देत राहावं, हसवत राहावं, स्वतः हसावं, लोकांना हसवावं. रडवावं का असा मला सारखा प्रश्न पडतो. म्हणून साधारणतः नाही ना बाई, तुम्ही जरा थोडंसं विनोदी अंगाने जरा करा असं म्हणतात आणि मग तसं ते ग्राफ सुरू होतो त्या भूमिकेचा. अशी त्यातली खरी गोष्ट आहे.
लेक असावी अशी हा त्यांचा नुकताच आलेला एक सिनेमा. शुभा खोटे. ज्येष्ठ अभिनेत्री शुभा खोटे देखील आजही सिनेमात, मालिकांमध्ये काम करताना दिसतात.
तर लास्ट मी मला वाटतं एका लग्नाची तिसरी गोष्ट केली होती. त्याच्यानंतर एक हिंदी हिंदी सिरियल केली, पिक्चर्स केली. पण मला मराठी सिरियल करायला जास्त आवडतं.
मी एकंदरीतच कदाचित माझी माहिती मला माहीत नाही किती आहे, पण मराठी मालिकांमध्ये तुम्ही कमी होतात ॲज कम्पेअर टू हिंदी. हिंदीमध्ये तुम्ही खूप मालिका केल्यात.
हो, मला मराठी एकतर पिक्चरसाठी सुद्धा आणि मालिकेसाठी सुद्धा जास्ती कोणी बोलवतच नव्हतं की ही हिंदीची आर्टिस्ट आहे, त्रास देईल काय, I don't know why, पण मला बोलवत नव्हते. पण आता मला बोलवायला लागले आणि मी खूप एन्जॉय करते.
ओके. मराठी मालिकांचा किंवा चित्रपटांचा तुमचा अनुभव कसा आहे? काय सांगाल? मराठीमध्ये काम करताना तुम्हाला किती मजा येते?
मला वाटतं मराठीचे जास्ती सिस्टमॅटिक आहे आणि समजुतीने काम होतं आणि घाई घाई गडबड गडबड होते. एस्पेशली मालिकेंची गोष्ट करते मी, की ती घाई करायची असते, लवकर आटपायचं असतं वगैरे, तसं काही नाही, शांतपणे काम होतं, प्रेमाने काम होतं, म्हणजे I don't know, मला तर आवडतं.
bharti achrekar. अभिनेत्री bharti achrekar देखील सिनेविश्वात कार्यरत आहेत.
म्हणजे मला तर आठवतच नाही स्ट्रगल झालेला.
अजिबात.
आणि काय एक नाटकातनं आल्यानंतर ना थोडीशी बॅकग्राऊंड तयार होते आपली, त्यामुळे इवन आता मी तर हिंदी पहिल्यापासून हिंदीतच काम केलं, पण त्या लोकांना इतका रिस्पेक्ट आहे की मराठी थिएटरमधनं आलेत म्हणजे यांना आपण हात नाही लावायचा. म्हणजे मला आठवतं मी अनिल कपूरबरोबर 4 पिक्चर केले, त्या अनिल कपूरने चौथ्या पिक्चरच्या वेळेला त्याला सांगितलं, अरे क्यों थिएटर वालों को लेके आते हो हमारे सामने. <laughs> तर तो त्यामुळे तो स्ट्रगल झालाच नाही अजिबात. आणि त्यावेळेला एवढं खूप कॉम्पिटिशन नव्हती, पण कॉम्पिटिशन खूप कमी होती.
आयदर सिनेमा किंवा नाटक, त्याच्यामध्ये ही इंडस्ट्रीच नव्हती ना ते टेलिव्हिजन वगैरे नंतर आले.
हो, आता टेलिव्हिजन वगैरे निघाले म्हणून, अदरवाईज काही नव्हतं ना, अशी इंडस्ट्री नव्हती.
आणि सिनेमापासून मात्र आम्हाला दूर ठेवलं होतं लहानपणी आई वडील, कारण फिल्म्स मध्ये असायचे, त्यामुळे त्यांना साधारण त्यावेळची परिस्थिती माहिती.
नाही नाही, आणि वडिलांनी तर अगदी स्पष्ट, मला आठवतं मला भुवन शोम पिक्चर आला होता सुहासिनी मुळेचा, वडिलांनी सांगितलं नाही शादी करो फिर जो भी करना है करो, शादी से पहले पिक्चर नहीं करोगे, ड्रामा करो जितना करना है.
हो, अजिबात नाही करू दिलं आम्हाला, सिनेमात नाही करू.
रोहिणी हट्टंगडी. अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी सुद्धा फक्त सिनेमा आणि मालिकाच नव्हे तर रंगभूमीवर देखील काम करताना दिसतात. तर आजही त्यांच्यामध्ये तोच उत्साह कायम आहे. तेव्हा याविषयी तुम्हाला काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.